नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशा's किचनमध्ये. चला तर मी आज तुम्हाला पिठीची भाजणी घरच्या घरी कशी बनवायची ती त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर मी ही कुळीथ घेतलेलं आहे, 1 किलो कुळीथ आहे. आमच्याकडे याला हुलगे बोलतात अहमदनगर बीड साईडला. तर तुम्ही काय बोलता कमेंट्समध्ये सांगा. तर ही पिठी असते, मालवणी कोकण भागामध्ये जास्त खाल्ली जाते. तर ही खूप छान लागते पिठी भात खायला. त्याची मी भाजणी करणार आहे, घरच्या घरी मी पिठी दळून आणणार आहे. तर मी आता स्वच्छ चांगली साफ करून याच्यात बारीक खडे कचरा वगैरे सगळं असेल तर क्लीन करून घेतलं आहे. तर आता आपल्याला हे पहिलं भाजून घ्यायचं आहे आणि मग भरडायचं आहे मिक्सरला. तर मी पहिलं भाजून घेते. चला तर मग सुरुवात करूया. तर आपली कढई गरम झालेली आहे. तर पिठी हे कुळीथ पहिलं भाजून घ्यायचं. तर दोन भागामध्ये मी भाजून घेणार आहे, अर्ध अर्ध करून. कढई छोटी आहे मग त्याच्यामध्ये सगळं नाही बसणार आणि भाजलं नाही जाणार चांगलं. तर मी असं प्रकारे भाजून घेणार आहे. तर कुळीथ आपले मस्त असं भाजलेले आहेत बघा, जास्त करपवायचे नाहीत आणि स्लो गॅसवरतीच भाजायचे आहेत आपल्याला, नाहीतर ते करपट असा वास येईल पिठीला. तर या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत कुळीथ, चांगले तडतडत आहेत मस्त आणि कलर पण चेंज झालेला आहे कुळीथाचा. तर ह्या प्रकारे असं भाजून घ्यायचं आहे. जास्त जाळले फास्ट गॅसवरती केलं भाजले तर ते जास्त असे करपून जातील. तर हे भाजून झालेलं आहे, मी काढून घेते ताटामध्ये. आणि हा दुसरा राऊंड टाकून घेऊया आणि हा पण एक राऊंड भाजून घेऊया चांगला. आणि हे पण भाजून झालेले आहेत कुळीथ आपले. एकसारखं हलवत राहायचंय, नाहीतर ते जळतात. याच्यामध्ये तुम्ही चण्याची डाळ किंवा उडदाची डाळ पण टाकू शकता, ते ऑप्शनल आहे, मी नाही टाकणार आहे. कुठल्या कुठल्या ठिकाणी चण्याची डाळ घालतात त्याच्यात, चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ, तर मी नाही टाकणार आहे. मला प्रॉपर कुळथाची पिठीची टेस्ट पाहिजे. चण्याचं काय बेसन पण खातो आपण पिठलं. तर हे भाजून झालेलं आहे, गॅस बंद करते आणि काढून. अशा प्रकारे कुळीथ आपण भाजून घेतलेले आहेत चांगले. तर आता हे थंड झाल्यावरतीच आपल्याला भरडून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जातं असेल तर जात्यावरती तुम्ही करू शकता, भरडू शकता. याची पिठीचं दळण पण जात्यावर दळलं जातं. तर आता आपल्याकडे पाटा नाही आहे तर मिक्सरवरतीच मी हे भरडून घेणार आहे थंड झाल्यावरती. तर भरडताना तुम्हाला दाखव. तर आपले आता कुळीथ थंड झालेले आहेत, तर हे मिक्सरला भरडून घेते.
थोडे थोडे टाकून भरडून घ्यायचं. पाहू शकता मी भरडून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आता मी सगळे कुळीथ भरडून घेते. पाहू शकता फ्रेंड्स, हे भरडून घेतलंय मी. आता हे पाखडून घ्यायचं आहे. याच्यातले ते सालं असतील ते काढून घ्यायचे. सालं एक बाजूला होतील आणि डाळ एक बाजूला होईल. चला तर मग पाखडून घेते मी. अशा प्रकारे पाखडून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही साल साल बाजूला गेलेत आणि डाळ डाळ बाजूला आली. पाट्यावरती गेलं तर खूप छान भरडली जाते, मिक्सरमध्ये एवढं छान होत नाही. हे अशा प्रकारे पाखडून घेतलेलं आहे. पाहू शकता हा बघा भुस्सा, हा हे सगळं सालं त्याचे काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपलं कुळीथ पाखडून झालेलं आहे. हे कुळीथ आपण मिक्सरला भरडून घेतलेलं आहे आणि हे बडीशेप घेतलेली आहे 2 चमचे, शहा जिरे घेतले. तुमच्याकडे नॉर्मल जिरे असतात ते घेतले तरी चालेल, पण याने खूप छान टेस्ट येते पिठीला. आणि धने 2 चमच आणि काळे मिरी. तर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि हे याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आपण हे पहिलं भाजून घेऊया. तर मी ह्या चमच्याने घेतलेलं आहे मोजून हे सगळं. तर हे 2-4 चम्मच असं आहे, धने 4 चमचे आहे आणि बडीशेप 2 चमच आहे आणि हे जिरे शहा जिरे 4 चमच आणि काळी मिरी पण घेतलेली आहे, ती पण तेवढीच आहे. सेम क्वांटिटी आहे. तर आपण हे सगळं भाजून घेऊया. पहिलं एकत्रच टाकणार आहे सगळं. स्लो गॅसवरतीच भाजायचं आहे. मी पिठीमध्ये आपलं कुळीथ दळताना मी हळकुंड नाही घालणार आहे, कारण हळकुंड आता टाकलं तर मग नंतर नाही पिठी बनवताना हळद नाही टाकली तरी चालते, पण मी असंच दळून आणणार आहे. पिठी बनवताना हळद टाकली तरी चालते. तर हे असं थोडं हलकं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे भाजून झालेलं आहे सगळे गरम मसाले. गरम मसाले म्हणजे पिठीचं साहित्य. तुम्हाला हळकुंड टाकायचं तर टाकू शकता तुम्ही याच्यात. तर गॅस बंद करते.
तर हे याच्यामध्येच टाकून द्यायचं आहे आणि आपल्याला हे घरघंटीवरती दळायला द्यायचं आहे. तर मी हे दळायला देते आता थंड झाल्यावर डब्यात भरून. आणि मी पिठी हे दळून आणल्यावर कुळीदाचं पीठ, तर मी पिठी बनवताना पण व्हिडिओ करेल, तो तुम्हाला शेअर करेल. तर या प्रकारे दळून आल्यावर पण दाखवेल मी. तर आता मी हे दळायला देते. चला तर पिठी दळून आणलेली आहे मी कुळीथ, पाहू शकता तुम्ही. जास्त बारीक नाही आणि थोडी जास्त जाडही नाही, दरदरीत आहे मस्त. तर अशा प्रकारे तुम्ही भाजणी करा, नक्कीच तुमची पिठी छान बनेल. 1 किलोचं प्रमाण होतं हे, 1 किलो कुळीथ घेतलेलं. तर 2-4 चमचे धने, बडीशेप, शहाजिरा आणि काळे मिरे घेतलेले 2-4 चमचे. तर ह्याच प्रमाणामध्ये तुम्ही पिठी बनवा घरच्या घरी भाजणी, तुमची पिठी छान टेस्टी बनेल. आणि पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि असंच प्रेम देत राहा. Bye bye.